संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या विदर्भाच्या अमरावती जिल्ह्यातील वरुड-मोर्शी येथील शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव देण्यासाठी या भागात संत्रा प्रक्रिया प्रकल्पाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. हा प्रकल्प येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर ठरेल, असा विश्वास व्यक्त करून वरुड-मोर्शी येथे अत्याधुनिक संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिली. वरुड-मोर्शी इथं अत्याधुनिक संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारण्याबाबत आढावा बैठक उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झाली. त्यावेळी उपमुख्यमंत्री पवार बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र भुयार, पणन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनुप कुमार, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाचे संचालक मंगेश गोंदवले, पणन मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर केदार जाधव, अमरावती कृषी विभागाचे सहसंचालक के. एस. मुळे, विदर्भ ॲग्रोव्हिजन प्रोड्युसर कंपनीचे अमित जिचकर यांच्यासह महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ आणि पणन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की, अमरावती विभागात संत्रा लागवडीचं क्षेत्र आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना रास्त भाव मिळणं गरजेचं आहे. संत्र्यांवर अत्याधुनिक संयंत्राद्वारे प्रक्रिया करून juice concentrate, essential oil, पिल पावडर, पशु खाद्य, ज्यूस, टेट्रापॅक ज्यूस, पेंट बॉटल इत्यादी प्रकारचे वेगवेगळे उत्पादनं केल्यास संत्रा फळाची मूल्यवृद्धी होऊन त्यापासून शेतकऱ्यांना चांगला अतिरिक्त मोबदला मिळू शकतो. त्यासाठी या भागात संत्रा प्रक्रिया प्रकल्पाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वरुड-मोर्शी इथं विदर्भ ॲग्रोव्हिजन प्रोड्युसर कंपनी आणि कृषी महाराष्ट्र उद्योग विकास महामंडळासोबत भागीदारीद्वारे संयुक्त उपक्रम म्हणून संत्रा प्रक्रिया प्रकल्प राबवण्यात येईल. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणाऱ्या या संत्रा प्रक्रिया प्रकल्पासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येईल, असंही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितलं.